नागपूर अमरावती मार्गाने जाणाऱ्या शिवशाही बसचा सावडी नजीक रिलायन्स पेट्रोल पंप जवळ राष्ट्रीय महामार्गावर शिवशाही बसचा भीषण अपघात घडला. अचानक गाय आडवी आल्याने बस चालकाचे नियंत्रण सुटले. अशातच भरधाव वेगाने जाणारी शिवशाही बसने रस्त्याच्या बाजूला अनेक पलट्या घेतल्या. या अपघातात दोन प्रवाशांचा अंत झाला तर अनेक प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. अमरावती नागपूर एक्सप्रेस हायवेवर सावर्डी गावानजीक असलेल्या रिलायन्स पेट्रोल पंपजवळ रविवारी सकाळी शिवशाही बस समोर गाय आडवी आल्यामुळे बसचा भीषण अपघात झाला. या अपघातात दोन जण ठार झाले असून अनेक जण जखमी झाले आहेत. रविवारी सकाळी नागपूरवरून अकोल्याच्या दिशेने ही बस निघाली होती. या बसमध्ये एकूण अठ्ठावीस प्रवासी होते. दरम्यान नांदगाव पेठवरून अमरावतीच्या दिशेने ही गाडी जात असताना अंतराच्या आधीच या बसच्या समोर गाय आल्या. या गायींना वाचवण्याच्या प्रयत्नात बस चालकाचा बसवरील नियंत्रण सुटलं आणि ही बस रस्त्याच्या कडेला कोसळली. या भीषण अपघातात पंधरा प्रवासी गंभीर जखमी झाले असून त्यांना नांदगाव पेठ पोलिसांनी सावर्डी यांनी लगतच्या गावातील नागरिकांच्या मदतीने तात्काळ जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं.
प्राथमिक माहितीनुसार शिवशाही बस आहे. ही बस अमरावतीला चालली होती. रस्त्यामध्ये हायवेवर गाई आडवी आल्यामुळं प्राथमिकदृष्ट्या असं दिसून येत आहे की गाई आडव्यामुळं हा अपघात झाल्याचं दिसून येत आहे. सर्व जखमींना आपण सर्व इरविन हॉस्पिटलला दाखल करण्यात आलेलं आहे आणि अधिक माहिती घेणं सुरू आहे. सर्व जखमींना चांगल्या सुविधा देण्याचं काम इथं पोलीस प्रशासन करत आहे आणि सध्या वाहतूक सुरळीत कर काम सुरळीत करण्याचं काम सुद्धा सध्या सुरू आहे. आता एक किंवा दोन सिरियस आहेच अशी प्राथमिक माहिती मिळते. आमचा स्टाफ आता इरविनला पोहोचलेला आहे, त्यानंतर माहिती घेऊन आपल्याला कळवण्यात येईल.
जखमींमध्ये बस चालक आणि वाहकाचा देखील समावेश आहे. या अपघातात दोन जण ठार झालेत.
नागपूर अकोला राष्ट्रीय महामार्गावर सकाळच्या दरम्यान भीषण अपघात घडला आहे. शिवशाही बस पलटल्याची घटना समोर आलेली आहे आणि त्याच ठिकाणी आपण दाखल झालो आहेत. अमरावती मार्गावर असलेल्या शिवशाही बस पलटल्याचे आपण थेट दृश्य बघत आहात. हा मार्ग आहे तर नागपूर ते अकोला मार्गावरील राष्ट्रीय महामार्गावरील रिलायन्स पेट्रोल पंपच्या अगदी बाजूलाच असलेल्या राष्ट्रीय महामार्गावर ही भीषण घटना घडली. माहिती समोर आली आहे की एक गाय समोर आल्याने अचानक संतुलन याच शिवशाही चालकाचे बिघडले आणि शिवशाही भरधाव वेगाने दोन पलट्या घेऊन रस्त्याच्या कडेला पडली आणि याच भीषण अपघातात एक प्रवासी दगावल्याची माहिती सुद्धा समोर येत आहे. भीषण अपघात आणि अठ्ठावीस प्रवासी घेऊन अकोल्याच्या दिशेने जाणारी शिवशाही बसचा मोठा अपघात झालाय आणि ही दृश्य बघू शकतात, अनेक प्रवाशांचे साहित्य, बॅग्स, चप्पलांचा सुद्धा सडा या ठिकाणी बघत आहात. अपघात मात्र भीषण आहे, तर अनेक प्रवासी जखमी झाल्याची सुद्धा माहिती समोर येत आहे. अनेक जखमींना येथीलच नागरिकांनी तात्काळ मदत पोहोचून जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये दाखल केलंय. पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी वाढवण्यात आला आहे आणि डीसीपी शिंदे, डीसीपी सागर पाटील सुद्धा दाखल झालेले आहेत आणि मोठी भीषण घटना असताना नागरिकांनी मोठ्या प्रमाणात यांनी धाव घेतलेली आहे. नांदगाव पेठच्या अगदी बाजूलाच असलेला हा राष्ट्रीय महामार्ग असल्याने नांदगाव पेठच्या परिसरातील अनेक नागरिकांनी धाव घेतलेला आहे. पोलिसांचा मोठा बंदोबस्त लागलेला आहे. आता काहीच वेळामध्ये क्रेनच्या सहाय्याने शिवशाही बस ज्या अर्थी पलटली होती ती आता पूर्ण सरळ करण्यात आलेली आहे. भरधाव वेगाने असताना हीच शिवशाही समोर एक गाय समोर आली, आडवी आली आणि याच आडवी आल्यानंतर चालकाचे संतुलन बिघडले आणि थेट सकाळच्या दरम्यान ही शिवशाही बस रस्त्यावर कोलमडली. अनेक प्रवासी जखमी झाल्याची सुद्धा माहिती येत आहे. एक प्रवाशांचा मृत्यू सुद्धा झाल्याची माहिती समोर येत आहे. आता पोलिसांनी पंचनामा सुरुवात केलेली आहे. नागरिकांचा मोठा जमाव झालेला आहे आणि पोलीस खरोखरच सर्वांना आता तात्काळ सुविधा पोहोचवण्याकरिता तत्पर झालेले आहेत. डीसीपी सागर पाटील सह नांदगाव पेठ पोलीस निरीक्षक सह संपूर्ण पोलीस कर्मचारी या यंत्रणा ठिकाणी पोहोचलेले आहेत. आता पुन्हा या ठिकाणी या जखमीमध्ये म्हणजे मोठ्या प्रमाणात घटना ही वाढण्याची शक्यता आहे आणि जखमीमध्ये मृतकांची संख्या वाढणार का ही सुद्धा आता मोठी शक्यता, भीती निर्माण झालेली आहे. पुढे आता जिल्हा सामान्य रुग्णालयामधून सुद्धा माहिती समोर येणार आहे या घटनेमध्ये आणखी किती प्रवासी जखमी झालेले आहेत. कॅमेरामॅन रोहित खळे सोबत मी अजय शृंगारे, पात्रा, सिटी न्यूज, अमरावती.